आणि इथं काही गॅसची सेटिंग मारायला आले, कारण की त्याची रिक्षा आहे ना पलतच नाही जास्त, म्हणजे पुढे पिकअपच नाही घेत. बघू आता इथं आहे तो एक माणूस, तो म्हणजे गॅरेजवाला, तो करून देतो, नेहमी करून देतो. पण यांनी वाटतं एमर्जन्सीमध्ये आमच्याच नाक्यावर केली आणि तिकडेच पूर्ण वाट लावून ठेवले रिक्षाची. त्याने केलं काम, काहीतरी सेटिंग करतोय. तर सेटिंग करण्यामध्ये एक्सपर्ट आहे तो, म्हणून त्याच्याचकडे येतात सर्वजण. बघू शकता मम्मी करते पूजा आणि मी चाललो होतो गावात शिंगच घेऊन. हा विकास हरचे. चला पटापट जातो. आणि आता मम्मी देवाची पूजा करते. थोडा बघू शकता हा सर्वकडे फिरत असतो बाहेर देशला, त्यांच्याकडे बाहेर देशी currency आहे. दाखवतो मी एक एक काढ ना. ही कोणती आहे? अमेरिका एक कार्ड. ही नाही मलेशिया, नायजेरिया, ही श्रीलंका, ही थांब ना एक मिनटं बघून दे ना कुठलं काय, इथोपिया. आणि ह्यो आपला सौदीचा आहे. सौदीचे कार्ड 3 आहेत वाटतं, ते 3 कार्ड कार्ड तिन्ही. आता रात्रीची वेळ आहे आणि वाजलेत 11:45. बघा नवीन नवीन पानं उगवतात आता सध्या तरी. आणि बघा सड्डा कसा झोपलाय बॅलन्स करून, आणि डोलं उघडतोय बघा, डेंजर एकदम. आणि कशा पाय फाकून झोपलाय बघा, खालून दाखवतो तुम्हाला, डेंजर एकदम. कधी बघितलं. <laughs> हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता जस्ट सोहानी गेले शाळेत आणि आज आहे Sankasathi Chaturthi. तुम्हाला सर्वांना Sankasathi चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पण हा ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल. आता पहिला जातो जेवण घेतो, माझा काही उपवास नाही, भाजीच आहे आपल्या जेवायला. चला बघू मम्मी वाढते जेवायला तोपर्यंत. आणि साखरपुड्याचा ब्लॉग पण आपल्याला एडिट करायचा आहे, तो सुद्धा तसाच ठेवला आहे. बघू आता जेवायला काय काय केलं दाखवतो तुम्हाला मी. काय भात, डाल, शेंगदाण्याची भाजी आहे. आणि इकडे काय इथं उसर आहे बटाट्याची आणि ही साबुदाण्याची उसर आहे. आज मजाच मजा, आज भारी जेवण आहे, व्हेज आहे पण आज भारी आहे. चला पटापट जेवून घेतो. या तुम्हाला जेवायचं असेल तर, मग जेवल्याच्या नंतर भेटू तुम्हाला. निघालो आता जायचं एक कोपर खेरण्याला, काय माहिती काय हरेसचं काय काम आहे त्याच्या निमित्त निघालोय. नाहीतर रिक्षाचं काम करायचं, कालच मागं लागलं, पण काल मी गेलो होतो साखरपुड्याला, तो सुद्धा येणार होता, पण त्यांनी त्या टायमावर नकार दिला आणि वाट लागली. बघा रस्त्याचं काम एकदम जोरामध्ये झालं हे बघा, कारण की काम असं चांगल्या पद्धतीने चालू आहे. गावात 4-5 ठिकाणी झालंय काम. आणि आता आमची गली आहे, मग मी मेन रोड घेणार. मेन रोड म्हणजे आपलं विषय मंदिरापासून ते नितिकेश पाटील यांच्या घरापर्यंत, म्हणजे शाखा अध्यक्ष त्यांच्या घरापर्यंत. मग त्याच्या पुढे दुसरा टप्पा आहे, दिवाळीनंतर आहे, सॉरी दिवाळीनंतर नाही, गणपतीच्या आसपास काहीतरी आहे. म्हणजे हा पहिला टप्पा इथपर्यंत आहे. आणि इथं घेतलं झाडं कापायला महानगरपालिकेने आहे की कोणी आहे माहीत नाही, पण रोडवाल्यांचीच असतील किंवा टोरंटवाल्यांची. दाखवतो बाबा तुम्हाला बघा काहीच तर बघू शकता, पूर्ण झाडं तुटल्यात, ती घेतल्यात मस्तपैकी रोडमध्ये. आता सर्व झाडं. पिहू संजय घराच्या इथला जांभळीचं झाड, भेंडीचं झाड पण पूर्ण झोपवलेलं आहे. चला आता हरीश भाई सोबत निघालोय आणि आपल्याला जायचं होता पडले गावामध्ये. पडले गावामध्ये आपल्याला मीठ घेतले, खडा मीठ तो आणायला जायचा होता, पण आता याच्यासोबत चालू आहे. मग इथून आल्याच्या नंतर तो मीठ सुद्धा आणायला जाणार, तो सुद्धा तुम्हाला दाखवेन. आता बघू इथून डायरेक्ट जायचं की अजून काही काम आहे ते सांगतो तुम्हाला. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि असं चांगला सपोर्ट केलाय तुम्ही अजूनपर्यंत, यापुढेही करत राहा. फायनली पोहोचलोय आम्ही बोनकोडे गावाच्या इथे प्रवेशद्वाराजवळ आलो. आणि इथं काही गॅसची सेटिंग मारायला आले, कारण की त्याची रिक्षा आहे ना पलतच नाही जास्त, म्हणजे पुढे पिकअपच नाही घेत. बघू आता इथं आहे तो एक माणूस, तो म्हणजे गॅरेजवाला, तो करून देतो, नेहमी करून देतो. पण यांनी वाटतं एमर्जन्सीमध्ये आमच्याच नाक्यावर केली आणि तिकडेच पूर्ण वाट लावून ठेवले रिक्षाची. गाडी एक पॅसेंजर जरी बसलो, समजा आता मी बसलो ना, मी येता येताच गाडी एवढी म्हणजे करत होती ना, मिसिंग मारत होती, काय सांगू आता. हो आता आता नंबर येईल हरेश भाईचा. बघा मग अशी शर्ट चेंज केलता, घाबरलेला हरेश भाई. हो तो तिकडे चालू आहे. पिकअप वगैरे कसा घेईल तुम्हाला दाखवेलच नंतर थोड्या वेळात. आम्हाला जायचं होतं वाशीला, आपल्या वाशीला नाही सॉरी, पाम बीच गॅलरीला जायचं होतं. कशासाठी माहिती आहे का, हरेशला बघायची आहे AC, त्यानिमित्त जाणार होतो, पण आम्ही केला प्लॅन कॅन्सल. तर नेक्स्ट टाइम येऊ. कोणी केलं काम, काहीतरी सेटिंग करतोय, तर सेटिंग करण्यामध्ये एक्सपर्ट आहे तो, म्हणून त्याच्याचकडे येतात सर्व जण. सेटिंग करून झालेली आहे ती, फक्त हातची कला आहे सेटिंग करा. कारण की किती घेतलंय, 30 रुपये घेतो फक्त आणि सेटिंग करून. हे जर तुम्ही दुसऱ्या कुठे गेले असेल ना तर 100-150चा फटका नक्की आहे. फक्त 30 रुपये. कधी कधी म्हणजे एक्स्ट्रा जर असले तर जास्तीत जास्त 50 रुपये चार्जेस करेल, जास्त ना त्याच्यावरती 1 रुपया घेणार ना तुमचा. आणि मस्त अशी सेटिंग केले. आता पिकअप वगैरे मस्त घेतात. आता मेन रोडला जाऊ ना तेव्हा समजेल आता किती काय झालंय ते.
जस्ट पोचलो नाक्यावर. हरेश बसलाय आणि मस्त अशी गाडी चालते. मी चालवली नाही पण अंदाज आला आपल्याला चालू. आता जायचं आपल्याला सुहानीला आणायला आणि मग लगेच सुहानीला कपडे वगैरे चेंज करून मग डायरेक्ट आपण जाऊ पडले गावामध्ये. दाखवतो तुम्हाला. चला आता घरीच भेटतो तुम्हाला. काहीच फायनली सुहानी आलेली आहे. आणि काल तिला मी साखरपुड्याला असं टाकून गेलो, कपडे तसं चेंज करायला सांगितलं आणि तसं टाकून गेलो. तर मम्मीने वाटतं केले कपडे चेंज. आणि घाम ऊन बेकार लागतोय, बेकार घामटा निघतो पूर्ण. तर पाणी ठेवत चला, नेहमी सांगत आलोय. पडल्याला जायचं कॅन्सल केलं. मम्मी बोलते उद्या जा सकाळ सकाळ, पण आज नको जाऊ. आता पहिला जातो दुर्वा घेऊन येतो, बघू अजून काय काय होतं दाखवतो. तिथून आले आले लगेच सुहानीला आणली वगैरे मस्तपैकी. आणि फक्त दुर्वा आणायचा बाकी होता, दुर्वा सुद्धा घेतो. आणि खायचं पान आपल्या खाली आहे तर तो सुद्धा घेतो. चल दुर्वा घेऊन येतो तेव्हा भेटतो. मस्त दुर्वा घेतलाय थोडासा आणि थोडासा भावींचा दिला. आता जातो पान घ्यायला, पान सुद्धा घेतो आणि भावींला सुद्धा देतो. चला आता घराजवळच भेटतो तुम्हाला. फायनली खायचा पान सुद्धा घेतला, भावींला सुद्धा दिला. आणि हा बसलाय बघा राखणदार आमचा. बघ सर, होय त्याला माहिती आहे व्हिडिओ चालू आहे, लगेच मान खाली. चला पटापट ठेवू, अजून काही काम आहे का करू, नाहीतर मग आपला जो ब्लॉग एडिट करायचा बाकी आहे त्यालाच पूर्ण करतो. आज पण हा ब्लॉग किती शूट होईल मलाच नाही माहिती, जास्त शूट केलाच नाही मी. बघू अजून काय रात्रीपर्यंत आपला चालण्याच्या पर्यंत जर काय झाला तर नक्की करू आपण. बघू शकता मम्मी करते पूजा आणि मी चाललो होतो गावात शिंग घेऊन हा विकास आमचे. चला पटापट जातो. आणि आता मम्मी देवाची पूजा करते थोड्याच वेळाने, म्हणजे आपला टाईम होईल ना Sankasathi Chaturthi चा, मग त्या टायमाला इकडे गणपती बाप्पांची पूजा करून बघू. चला सध्या तर निघालोय अविकांच्या घरी. आणि नाना आले बघा फॉर्म भरायला. आता 5 मिनिटात आम्ही जाऊन येतो. तर शिंगा देऊन चला पटापट जाऊन येतो. मग नानाचा फॉर्म सुद्धा भरायचा आहे. चंकू पांडे हा बाय बाय. तर गाईज नुसतं फिरायला चालले ना, आता जाऊन येतो. पोचलोय आता. आणि बघा आलाय, पहिलाच आलाय नुसतं नाचतोय नुसतं. आता देऊ आपण अविकाला शिंगा. काहीच तर बघ शिंगा या तुमच्या अमानत तुम्हाला रिटर्न केलेले आम्ही. तर आता मी चाललो, बाय बाय. चला तर आपल्याला फॉर्म भरायचा परत. आणि अजून एक गाडी आलेली आहे. बघ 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 कसं टांगत आले. ताईनी गाडी घेतली, दाखवतो तुम्हाला मी.
काय बोलतो बघा, काय बोलतो ब्लॉगमध्ये आले. काय नाही गाडी हे बघा मस्त कॉंग्रॅच्युलेशन बोललो मी. आणि आता ताई गेली दातिवलीला घरी वाटतं. चला मी सुद्धा चाललो. आणि हे बघा नुसतं ब्लॉगमध्ये यायसाठी काय बोलतो तू? मस्ती कशाला करतो तू?
मस्ती असंच करतो.
मस्ती नाही करायची, असंच असंच मस्ती नाही करायची, चालेल ना?
बोले
बघ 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 बघ. हा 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 चला घरी जाऊनच भेटतो आता. बघू शकता हा सर्वकडे फिरत असतो बाहेर देशला, त्यांच्याकडे बाहेर देशी currency आहे. दाखवतो मी एक एक काढ ना. ही कोणती आहे? अमेरिका एक कार्ड. ही नाही मलेशिया, नायजेरिया, ही श्रीलंका, ही थांब ना एक मिनटं बघून दे ना कुठलं काय, इथोपिया. आणि ह्यो आपला सौदीचा आहे. सौदीचे कार्ड 3 आहेत वाटतं, ते 3 कार्ड कार्ड तिन्ही. आणि ही पाकिस्तानी currency आहे, हे बघा Pakistan currency, State Bank of Pakistan. पाकिस्तानला पण स्टेट बँक ऑफ आहे.
हाँ, सब स्टडी बोलते हैं, जो नोट में आ जाएंगे ना स्टडी बोलेंगे, जाने दो जाने दो दादा.
हाँ मी फर्स्ट टाइम बघतो अशी नोट.
काय
तर बघा पाकिस्तानची नोट.
पाकिस्तानचे आहे?
हा पाकिस्तानची, हे बघा.
इसका कुछ डिमांड नहीं है अपने
आपल्या इथे नाही ना डिमांड तिला.
हा, नेपाळचे असते ते चालवलं असते.
<laughs> नेपाळची चालवायची, मामा बोलतो नेपाळची. पण सर्व जेवढं पण आपल्या आजूबाजूला जेवढे स्टेट आहेत ना त्यातल्या currency घेऊन आले. म्हणजे तो फिरत असतो कामानिमित्त आणि काम करतो तो. ते कसं लेबर कामामध्ये असतात ना, मग त्यांच्याकडे तर नोटा आहेत. चला आपला आपण फॉर्म भरून घेऊ. मी मगाशी बोललो पण तिथं दाखवतच होतं ते मला, म्हणून मी तुम्हाला दाखवल्या. मी सुद्धा बघितल्या नव्हत्या एवढ्या नोटा. काहीतरी आपली अमेरिकेची बघितली होती आणि नेपाळची बघितली होती, या दुसऱ्या कोणत्या नव्हत्या बघितल्या. पाकिस्तानची मी फर्स्ट टाइम बघतोय. तर काहीच मस्त सर्व गेली पाया पडून. मी पायाच नाही पडायला होतो, आता पाया पडून घेतो पहिला. मी ही एडिटिंगच्याच मागं लागलेलो, नानाचा फॉर्म भरला आणि एडिटिंगच्या मागं लागलो. ganpati bappa morya. चला, पाया पडून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. पडून झाले, आता लगेच जेवायला जाऊ, जेवू आणि मग जो काम आहे तो करून घेतो. तर काहीच मस्त जेवण करून झाले आणि एडिटिंग केली मी आणि अपलोडसुद्धा केली व्हिडिओ. आणि त्याच्यात <laughs> असा मोठा प्रॉब्लेम झाला ना, मी परत ती रिचेक केली व्हिडिओ, तेव्हा समजलं का सॉंगच म्यूट झाले पूर्ण. जेवढं पण मी म्हणजे जिथं मला सॉंग टाकलं होतं ना तो तर म्यूट झालाच, आणि जो ओरिजिनल व्हॉइस ओव्हर आहे तो सुद्धा म्यूट झाला. आता परत रेंडर करावं लागेल आणि परत अपलोड करावं लागेल. बघू आता किती वेळ लागतो, परत परत चालवून घेतो थोडा. आणि रस्त्याचं काम चालू आहे, तर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. रात्रीच्या वेळी पूर्ण साफ केलं आहे आणि पूर्ण असं ढिगढिग घालून ठेवलं आहे, ढिगारा फक्त. हे बघा हे ब्लॉक इथं ठेवले आहेत, इथं कचरा आहे अजून त्या बाजूला ठेवला आहे. आणि पूर्ण इथून तसा रोडपर्यंत कॉन्क्रिटीकरण पूर्ण मागेपर्यंत जाईल, मागच्या गल्लीपर्यंत म्हणजे भावींच्या घरापर्यंत जाईल.
असं पूर्ण कॉन्क्रिटीकरण आहे आणि स्लोप डाऊन तिकडून आहे, भावींच्या घराकडून इकडं स्लोप डाऊन आहे, म्हणजे इकडे पाणी उतरेल गटारामध्ये. तर चालून घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. सड्डा दाखवतो आज पण कसा झोपलाय. आणि झाडाला, बेलाच्या झाडाला पानच नाही राहिली, काय माहिती कशी गळून गेली. हे पाणी तर रोज टाकतो मी, तर थोडी थोडी नवीन नवीन पानं उगवत आहेत, दाखवतो बघा. आता रात्रीची वेळ आहे आणि वाजलेत 11:45. बघा नवीन नवीन पानं उगवतात आता सध्या तरी. आणि बघा सड्डा कसा झोपलाय बॅलन्स करून, आणि डोलं उघडतोय बघा, डेंजर एकदम. आणि कशा पाय फाकून झोपलाय बघा, खालून दाखवतो मला, डेंजर एकदम. कधी बघितलं <laughs> काय बॅलन्सिंग आहे, एक नंबर. पण नाही, हे साईडला पाय त्याने अडवलाय, फांदीमध्ये अडवलाय म्हणून तो झालाय, ना तर बॅलन्स गेला असता तर मग खाली डायरेक्ट. आता जागा आहे, डोले फिरवतो नुसता, फ्लॅश पेटल्यावर डोले उघडतोय बघा. झाला फोकस, फोकस, कॅमेरा फोकस. बघा आता उघडलेलं दिसतोय का डोला, डेंजर एकदम क्रेझी. असं मग रोज वाटतं असतो मी, आता रोज तर नाही बघत, आता उद्या पुन्हा बघेन, तर उद्या असलं तर उद्या पण दाखवेन का त्याच झाडावर झोपतो, म्हणजे बेलाच्या झाडावर. असे दुसऱ्या झाडावर तर कोणत्या दिसत नाही, त्याच झाडावर दिसतो मला नेहमी. आता दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा बघितलंय, आता उद्या नक्की एकदा ट्राय करेन बघायचा, असेल तर पुन्हा दाखवेन. चला एक राऊंड मारतो शेवटची आणि मग ब्लॉग एंड करूया आपण. चालून झालं आणि उतरला, गाडीवर बसलेलो होता मगासपासून. तर हातचा आणि सर्वच झाडांची पानं म्हणजे गळून गेलेत. इकडे हा औषधी वनस्पती आहे, ही सुद्धा सुकलेली आहे. आता दाखवतो तुम्हाला, इथं मस्त कढीपत्ता आहे, त्याची पण पानं गळलेत. आणि एक आपला आवल्याचं झाड आहे, त्याची पण पानं गळलेत. हे खायचे पान, त्याची पण पानं थोडी थोडी गळल्यात वेलीची, बघू शकता. आता हे आहेत ना, यांना आहेत पानं, पण इकडूनचे जेवढी पण झाडं आहेत तेवढ्यांची पानं गळलेत. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढे अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.